नमस्कार, आपले खूप खूप मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. पितृपक्षातील पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व दिले गेले आहे. 15 दिवसाच्या कालावधीत लोक पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी श्राद्धविधी करतात. पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंत असतो. पितृपक्षात पिंडदान, तर्पण केले जाते. काही ठिकाणी ब्राह्मणांना भोजनही केले जाते. यामुळे पितर प्रसन्न होऊन कुटुंबाला आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान हे 16 दिवसांच्या कालावधीमध्ये केले जाते. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांना विशेष अन्न अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करतो. तर याच विषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर आज आपण पितृपक्ष भोजन कसे बनवावे, कोणत्या भाज्या यात असाव्यात, कोणती भाजी असू नये, तसेच या भाजीशिवाय नैवेद्य अपूर्णच असतो अशी ती कोणती भाजी, पितृपक्ष थाळी कशी मांडावी, तसेच नैवेद्य कसा दाखवावा याविषयी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया पितृपक्षाच्या थाळीमध्ये काय काय असायला हवे. तर पितृपक्षाच्या थाळीमध्ये चणा डाळचे वडे म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचे वडे किंवा उडीद डाळ वडे, आलू वडी, पाटवडी, तांदूळाची खीर आणि कढी हे प्रामुख्याने असायलाच हवे. दही भात, कुरडई, पापड, त्यासोबतच काही भाज्या. भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश होतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदूळाची खीर याला विशेष महत्त्व असते. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. तर पितृपक्षाच्या थाळीमध्ये काही जण कांदा लसूण वापरतात, तर काही जण कांदा लसूण विरहित स्वयंपाकही करतात. तसेच कोशिंबीर, चटण्या, पंचामृत हे सुद्धा करावे. तसेच पितरांना तूप, दही हे पदार्थसुद्धा आवडतात, त्यामुळे याचासुद्धा समावेश करावा. त्यासोबत भाजलेले पदार्थ, तळलेले पदार्थसुद्धा पितरांना आवडतात, त्यामुळे हे सुद्धा ठेवावेत. तसेच पितरांना उकडलेले, खारट, आंबट हे पदार्थ आवडत नाही, त्यामुळे हे पदार्थ चुकूनही करू नका. तसेच श्राद्धाच्या पितृपक्षाच्या थाळीमध्ये शेवगा, गाजर, वांगी यांचा समावेश चुकूनही करू नये. आता बघूया पितृपक्षात श्राद्धाचं ताट कसं वाढवावं. जसं आपण रोज देवासाठी ताट वाढतो त्याच्या उलट क्रमाने आपल्याला ताट वाढायचं आहे. तर सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबू आणि मीठ वाढायचं आहे, कारण पितरांना खारट, आंबट पदार्थ आवडत नाही, म्हणून ते सगळ्यात शेवटी आपल्याला वाढायचं आहे. ताट वाढताना डाव्या, उजव्या, समोर आणि मध्य अशा चार भागांमध्ये आपल्याला वाढायचं असतं. सर्वप्रथम ताटाला देशी तूप लावायचं.
सर्व भाज्या एका बाजूला आणि चटण्या दुसऱ्या बाजूला व्हाव्यात. ताटाच्या मधोमध भात वरण ठेवावे. तसेच मध्यभागीच कढी आणि खीरसुद्धा ठेवावी. म्हणजेच खीर, भाजी इत्यादी पदार्थ उजव्या बाजूला वाढावेत आणि डाव्या बाजूला लिंबू, चटणी, कोशिंबीर वाढा. सांबार, कढी, पापड, भजी, उडीद वडा, लाडू असे पदार्थ समोर ठेवा. शेवटी तूप आणि डाळ घालून भात वाढा. तसेच कोशिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्यांचा ओघळ इतर पदार्थांवर येऊ नये अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला ताट वाढायला हवं. भात वाढताना पुढील काळजी घ्यावी. आधी तूप लावावं, त्यानंतर भात वाढावा. भात हा वाटीने वाढू नये, म्हणजे मोत करून वाढू नये, तर तो चमच्याने आपल्याला साध्या पद्धतीने वाढायचा आहे आणि त्यावर वरण आणि नंतर त्यावर तुपाची धार अशा प्रकारे आपल्याला भात वाढायचा आहे. पितरांचे उलट क्रमाने ताट वाढण्याचे कारण म्हणजे त्यामधील अन्नातील रजोगुण आणि तमोगुण वाढतो आणि म्हणून पितरांना ते अन्न ग्रहण करायला सोपं जातं. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला उलट क्रमाने हे ताट वाढायचं असतं. आता बघूया आपल्याला नैवेद्य कसा दाखवायचा आहे. तर आपण कोणत्याही देवाला नैवेद्य दाखवताना आधी पाण्याने चौकोन मंडल करतो. तर आपल्याला जेव्हा पितरांचं नैवेद्य दाखवायचं आहे तर आपल्याला पाण्याने गोल मंडल करायचं आहे. त्यावर पितरांचा नैवेद्याचा ताट ठेवावं आणि जे आपण नैवेद्याभोवती पाणी फिरवणार आहोत ते आपल्याला उलट दिशेने फिरवायचे आहेत. अशा प्रकारे नैवेद्याचं ताट तयार करावा आणि नैवेद्य दाखवावा. असं केल्याने पितर लवकर नैवेद्य ग्रहण करतात. तसेच श्राद्ध पक्षाचं जेवण बनवताना किंवा नैवेद्य दाखवताना किंवा श्राद्ध पक्षाच्या वेळेस आपल्याला काही नियमसुद्धा पाळायला हवेत, ते पुढीलप्रमाणे. जेवण बनवताना राग असू नये. तसेच श्राद्धाचं जेवण बनवताना तोंड पूर्वेकडे असावं. चप्पल घालून श्राद्धाचं जेवण बनवू नये. श्राद्धाच्या वेळी ब्राह्मणांना जेवण वाढताना मौन बाळगावं. शक्यतो जेवणात कांदा लसूण वापरू नये. श्राद्धाच्या जेवणाला नाव ठेवू नका, प्रसाद म्हणून ते खावे. श्राद्धाचं जेवण जेवताना ब्राह्मणांचं तोंड दक्षिण दिशेला असावे. जेवणासाठी ब्राह्मणांना आदरपूर्वक आमंत्रण द्या. तसेच पितरांचं श्राद्ध दुपारच्या वेळेसच घातलं पाहिजे, संध्याकाळी किंवा रात्री घालू नये. श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण, गरजू व्यक्ती, गरिबांना जेवण देताना गाय, कुत्रा, कावळा आणि मुंग्यांसाठीही जेवण बाजूला काढून ठेवावे. श्राद्धाच्या जेवणाच्या वेळेस मातीच्या भांड्याचा चुकूनही वापर करू नये. आपल्या पूर्वजांच्या आवडीचं जेवण बनवावं. एकतरी पदार्थ पूर्वजांच्या जेवणाचा आवडीचा असावा.
आणि त्यांचं स्मरण करावं. आवडीचं जेवण बनवल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. श्राद्धाच्या जेवणाच्या अन्नाला चुकूनही पाणी लावू नये. त्या दिवशी खोटंसुद्धा बोलू नये. तसेच जेवण बनवताना ते चाखूनसुद्धा पाहू नये, कारण की आपल्याला ते नैवेद्य म्हणून दाखवायचं असतं. तसेच श्राद्धाचं अन्न देण्यासाठी केळीच्या पानांपासून बनवलेले ताट किंवा पत्तरवाळीचा वापर करा. हे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं. श्राद्ध पक्षात पितरांसाठी दिलेलं ताट नेहमी विरुद्ध दिशेला ठेवावे. श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावाची भावना ठेवू नका. श्राद्ध विधी पूर्ण होईपर्यंत लहान मुले, पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका. आधी नैवेद्य दाखवा, मगच अन्न द्या. तसेच श्राद्धाच्या जेवणात मसालेदार पदार्थ नसावे. श्राद्ध स्वतःच्या घरात करावे, दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध करणे अगदी चुकीचे आहे. मौन असल्यास पितर येऊन जेवण ग्रहण करतात, म्हणून वाढणाऱ्यांनी आणि जे जेवत आहे त्यांनी सुद्धा मौन बाळगावे, म्हणजे बोलू नये. तुम्हालाही शक्य असेल तर मुलगी, जवाई आणि नातवंड यांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी बोलवावे. श्राद्धाच्या वेळी दारावर आलेल्या गरजू व्यक्ती त्यांना आदरपूर्वक भोजन करावे. पितर कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्राद्धाचं जेवण बनवताना संपूर्ण जागा ही स्वच्छ असावी, किचन स्वच्छ असावं. तसेच हात पुसण्यासाठी कमरेला एखादा रुमाल खोचून ठेवावा. जर आपल्याला शिंक, खोकला आला तर तो बाजूला येऊन द्यावा, त्या ठिकाणी देऊ नये.
तसेच सर्वात महत्त्वाचं, कावळ्यालाही पितृपक्षात विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व आहे.
असं
असं म्हणतात, कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्धविधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पौराणिक मान्यतेनुसार पितृपक्षात पितर कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. तर अशा प्रकारे आपल्याला पितृपक्षात जेवण बनवायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.